आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या आदर्शांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या या जनजागृती अभियानाचे आयोजक Voice of Indigenous People for Justice and पीसचे advocate Kishor Kamble, advocate Gajanan Lasure sir, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डॉक्टर पिसे, त्याचप्रमाणे डोंगरगावकर साहेब आणि या जनगणनेचे महत्व ओळखून या अभियानामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले माझ्या भगिनी आणि बंधूंनो, भारतीय जनगणना ही जगातील सर्वात मोठा प्रशासकीय उपक्रमांपैकी एक आहे. हा जो आजच्या अभियानाचा जो विषय आहे त्याचे दोन भाग या ठिकाणी केलेले आहे की भारताची जनगणना आणि दुसरं म्हणजे बौद्धांचे अनुत्तरित प्रश्न. तर त्या दृष्टीने मी पण या ठिकाणी दोन भाग केलेले आहेत. तर सुरुवातीला भारताची जनगणनाबद्दल मी या ठिकाणी थोडक्यात सांगतो. तर भारताची जनगणना ही जगातील सर्वात मोठी प्रशासकीय उपक्रमांपैकी एक आहे. या जनगणनेचं उद्दिष्ट काय असतं, कशासाठी जनगणना घेतली जाते, काय जनगणना केली जाते? तर जनगणनेद्वारे देशाला लोकसंख्येबद्दल, त्याचप्रमाणे लोकसंख्या शास्त्रीय, सामाजिक, आर्थिक आणि इतर महत्वाच्या बाबींची सर्वसमावेशक माहिती गोळा करणे हा याचा उद्देश असतो. आता या भारतामध्ये जी जनगणना सुरू केली त्याचं जनक कोण आहे, कोणी सुरुवात केली, जनगणना कुठून सुरू झाली बा? तर हेनरी वॉल्टर हे इंग्रज अधिकारी जे होऊन गेले, म्हणजे भारतामध्ये अगोदर इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजांच्या राज्यामध्ये हे हेनरी वॉल्टर नावाचे जे अधिकारी होऊन गेले त्यांनी अठराशे तीस साली अठराशे तीस साली ढाक्यामध्ये, म्हणजे जो बांगलादेश आहे, बांगलादेशाची राजधानी ढाका, तो ढाका म्हणजे बांगलादेश अगोदर पूर्वी भारतामध्ये होता, पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन भाग झाले सत्तेचाळीस साली. त्यावेळेला त्याच्या अगोदर ते ढाका याच्यामध्ये होतं, पूर्व पाकिस्तानमध्ये. तर त्यावेळेला त्यांनी काय केलं की भारतीय शहरांची पहिली संपूर्ण जनगणना त्यांनी केली आणि भविष्यातील जी जनगणना करायची आहे त्याची पायाभरणी त्यांनी भारतीय लोकसंख्येचा डाटा तयार करून या ठिकाणी त्याची सुरुवात केलेली आहे. आता जनगणनेचा इतिहास नेमका कसा आहे, तर सर्वात प्रथम जी जनगणना झाली ती अठराशे बहात्तर साली लॉर्ड मेयोच्या राजवटीमध्ये भारतामध्ये पहिली जनगणना झाली आणि त्याच्यानंतर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये लॉर्ड रिपन राजवटीमध्ये भारतातील पहिली अधिकृत जनगणना करण्यात आली. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये अधिकृत जनगणना करण्यात आली. भारतामध्ये जनगणना ही दर दहा वर्षांनी होते हे आपल्याला सर्व माहितीच आहे. ही दशवार्षिक जनगणना देशाच्या कोण करते ही जनगणना, तर गृह मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेला रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त म्हणजे सेन्सस कमिशनर यांच्या कार्यालयाद्वारे हे आयोजित केले जात असते.
तर याच्या अगोदर शेवटची जनगणना कधी झालेली आहे आपली? तर शेवटची जनगणना आपली दोन हजार अकरा मध्ये झाली होती. ती जनगणना ही पंधरावी होती, म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी पासून जी सुरुवात झाली तर दोन हजार अकराला ही पंधरावी जनगणना होती. आणि त्यानुसार भारताची लोकसंख्या एक अब्ज एकवीस कोटी आठ लाख चोपन्न हजार नऊशे सत्याहत्तर म्हणजे साधारणपणे जवळपास एकशे एकवीस कोटी लोकसंख्या होती. त्या एकशे एकवीस कोटी लोकसंख्येपैकी बासष्ट पॉईंट सदतीस कोटी पुरुष होते, तर अठ्ठावन्न पॉईंट पासष्ट कोटी ह्या महिला होत्या. नंतर दोन हजार एकच्या जनगणनेच्या तुलनेमध्ये दोन हजार अकरा मध्ये लोकसंख्येमध्ये ही साधारणपणे आठ सतरा पर्सेंट वाढ झालेली आहे. सतरा पर्सेंट वाढ झाली. आता दोन हजार अकराच्या नंतर आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे सव्वीस मध्ये जनगणना करणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये आता किती वाढ झालेली असेल आणि ते काम किती क्लिष्ट आणि गुंतागुंतीचं असेल आणि त्याला किती त्रास होईल आणि वेळ लागेल. आता जन जनगणना जी होती ती दोन हजार एकवीस ला व्हायला पाहिजे होती, परंतु कोविड एकोणावीस ची महामारी आल्यामुळे ती पुढे ढकलण्यात आली होती. आता जी होणारी जनगणना आहे ती सोळावी जनगणना आहे आणि स्वातंत्र्यानंतरची ही आठवी जनगणना आहे. म्हणजे सत्तेचाळीसला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर जनगणनेचा कायदा पास झाला आणि ही आठवी जनगणना आहे. ही जनगणना दोन टप्प्यात केली जाते, म्हणजे एक दहा सव्वीस पासून बर्फाळ प्रदेश जे आहे म्हणजे हिमाचल प्रदेश किंवा आणि दुर्गम प्रदेश जे आहे त्या ठिकाणी एक दहा सव्वीस पासून याची सुरुवात होणार आणि एक तीन सत्तावीस ला संपूर्ण देशामध्ये ती लागू होणार. या दोन टप्प्यामध्ये ती घरगुती घर घरसूची ऑपरेशन आणि दुसरं म्हणजे लोकसंख्या गणना अशी दोन टप्प्यामध्ये ती होती. या अभ्यासासाठी हा जो तेवढे कालावधी करावा लागणार आहे याच्यासाठी चौतीस लाख जननायक, जनगणक आणि पर्यवेक्षक आणि एक पॉईंट तीन लाख जनगणना कर्मचारी तैनात केले जातील. आता ही जनगणना कोणाच्या अखत्यारीमध्ये होणार आहे, कोण आता हे करणार आहे काम? तर भारताचे सतरावे जे गण गणजनना आयुक्त आहे श्री मृत्युंजय नारायण कुमार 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 मृत्युंजय कुमार नारायण हे एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून भारताचे रजिस्ट्रार आणि गण गण जनगणनेचे आयुक्त आहेत, म्हणजे सेन्सस कमिशनर ज्यांना म्हणता येईल. आता हे आपण जनगणनेचं बघितलं तर त्यासाठी भारताच्या संविधानामध्ये काय प्रोव्हिजन आहे या बाबतीत तर ते आपण बघूया. भारताचे संविधान आणि जनगणना. भारतीय संविधानाच्या सातव्या अनुसूचीमध्ये भारताला संविधानाच्या बारा अनुसूच्या केलेल्या आहेत, त्याच्यातली सातवीची अनुसूची आहे. त्या अनुच्छेदामध्ये कलम दोनशे शेहेचाळीस नुसार हा एक केंद्रीय विषय आहे.
या सातव्या अनुसूचीत तीन प्रकार तीन प्रकारच्या याद्या दिलेल्या आहेत. त्या विषयानुसार याद्या दिलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली यादी जी आहे ती युनियन यादी म्हणजे केंद्र सरकारची अनुसूची, त्याच्यामध्ये सत्त्याण्णव विषय आहेत. दुसरी आहे स्टेट लिस्ट म्हणजे राज्याची सूची, त्याच्यामध्ये सहासष्ट विषय आहेत. नंतर तिसरी आहे समवर्ती सूची म्हणजे कॉन्करंट लिस्ट, म्हणजे ज्याच्यामध्ये केंद्र सरकारही आणि राज्य सरकारही कायदे करू शकतात, विषय हाताळू शकतात, असे सत्तेचाळीस विषय आहेत. यापैकी तिघ लिस्ट पैकी जी पहिली लिस्ट आहे म्हणजे केंद्रीय कशी, त्याच्यामध्ये अनुक्रमांक एकोणसत्तर वर जनगणना हा विषय आहे आणि या या नियमानुसार ही जनगणना केली जाते. तसंच भारताच्या संविधानामध्ये प्रकरण किंवा त्याच्यातला भाग जो म्हणता येतो सोळावा भाग, त्या सोळाव्या भागामध्ये विवक्षित वर्गांसंबंधी विशेष अनुबंध म्हणजे एस सी एस टी मागासवर्गीय ओबीसी समाज यांच्यासाठी जे विशेष अनुबंध केलेले आहेत त्याबाबत हा भाग सोळावा या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस हे अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय यांना आरक्षण या संबंधात आहे. आता आपला प्रश्न जो आहे महत्वाचा म्हणजे बौद्धांचे अनुत्तरित प्रश्न, तर माझ्या मते बौद्धांचे अनुत्तरित प्रश्न तर म्हटलं तर भरपूर आहेत, म्हटलं तर जे प्रश्न आता अनुत्तरित म्हणजे अनुत्तरित प्रश्न नाहीये, कारण बाबासाहेबांनी धर्मांतर केल्यानंतर आपण सर्व बौद्ध झालेलो आहोत आणि आपला धर्म बौद्धच आहे, सवलती मिळो अगर न मिळो. तर या बाबतीत मला असं म्हणायचं आहे की माझे स्वतःचे विचार या ठिकाणी मी असं म्हणतो की धर्माच्या रकान्यात आपण फक्त बौद्ध असाच उल्लेख करावा. बौद्ध धर्मामध्ये जाती नसल्यामुळे जातीचा रकाना रिकामाच ठेवावा, परंतु जर धर्मांतरित आहात का असा जर त्याच्यामध्ये प्रश्न असेल तर त्या त्यामध्ये गत धर्माचा व जातीचा उल्लेख करावा लागेल. नाहीतरी माजी पंतप्रधान श्री व्ही पी सिंग यांनी बौद्धांना देखील अनुसूचित जातीचा दर्जा देऊन त्यांना देखील सवलती मिळवून दिलेल्या होत्या. स्वाभिमान न सोडता अभिमानाने बौद्ध धर्म टिकून लिहावा. आता या प्रश्नासंबंधी आपण आता बाबासाहेब आंबेडकरांचे काय विचार आहे ते आपण बघूया. नागपूर येथे बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर छप्पन्न रोजी धर्मांतर केलं, परंतु बाबासाहेब धर्मांतराच्या दोन तीन दिवस अगोदरच म्हणजे अकरा ऑक्टोबर पासूनच ते नागपूरला पोहोचले आणि श्याम हॉटेल नावाची तिथे जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये ते उतरले होते. आणि धर्मांतराच्या एक दिवस अगोदर म्हणजे तेरा ऑक्टोबरला म्हणजे तेरा ऑक्टोबर छप्पन्न रोजी संध्याकाळी पाच वाजता बाबासाहेबांनी वार्ताहरांची एक मुलाखत बोलवली होती आणि त्यांनी मुलाखत दिली. त्यावेळेला नवयुग, नंतर तरुण भारत, हितवाद इत्यादी वृत्तपत्रांचे वार्ता त्या ठिकाणी आले होते. एका पत्रकाराने म्हणजे ते पत्रकार माझ्या मला माझ्या माहितीप्रमाणे ते दैनिक तरुण भारत नागपूरचे संपादक पत्रकार श्री ग त्र्यंब माडखोलकर असावे आणि ते माडखोलकर एकोणीसशे चौवेचाळीस पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तिथे त्याचे ते मुखपत्र चालवत असत.
तर त्या पत्रकाराने बाबासाहेबांना प्रश्न केला. प्रश्न असा होता की धर्मांतरामुळे घटनेने अस्पृश्य वर्गाला ज्या खास सवलती दिल्या आहेत, आता धर्मांतर केल्यामुळे त्या जातील, त्याविषयी काय? तर बाबासाहेबांनी त्या वेळेला असं उत्तर दिलेलं आहे की सर्वसामान्य नागरिकांसाठी ज्या सवलती तरतुदी केल्या आहेत त्या धर्मांतर धर्मांतरानंतर देखील आम्हाला मिळतील, पण स्वतः सवलतीचा खास प्रश्न का उपस्थित करता, याविषयी चिंता कशाला? सवलतीसाठी आम्ही सर्व काळ अस्पृश्यच राहावं का? सवलतीसाठी आम्ही सर्व काळ अस्पृश्यच राहावे काय? घटनेने दिलेल्या सवलती मिळाव्यात म्हणून ब्राह्मण अस्पृश्य होतील काय? राजकीय हक्कामध्ये माझे हितसंबंध गुंतलेले नाहीत, बाबासाहेब म्हणतात. जर विभक्त मतदारसंघ असं आहे, त्यांची अवस्था काय आहे आज? काँग्रेसने सर्वच जागा बळकावल्या आहेत ना, आणि आज अस्पृश्यांचे जे प्रतिनिधी राखीव जागा मतदारसंघातून निवडून येतात ते निवडून आलेले कोणते काय काय करत आहेत? तर अशा जागा घेऊन करायचे तरी काय? तसेच प्रत्यक्ष धर्मांतराच्या वेळेला जे भाषण बाबासाहेबांनी केलं ते वर्ष तर मुलाखतीमध्ये झालं, पण आता प्रत्यक्ष बाबासाहेबांनी धर्मांतर केल्यानंतर जे भाषण केलेले त्यामध्ये पण बाबासाहेब असंच म्हणतात की आम्ही बौद्ध धर्मीय झालो तरी राजकीय हक्क मी मिळवीनच याची मला बालंबाल खात्री आहे. बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे काय होईल, अडचणी आल्यास तर त्या कशा टाळता येतील, त्यासाठी काय युक्तिवाद व खटाटोप करावा लागेल याचे मी पूर्ण विचार केलेला आहे. माझ्या पोतडीत सर्व काही भरलेले आहे. मी पुन्हा या सवलती मिळवून देईन. परंतु अत्यंत दुःखाची गोष्ट म्हणजे धम्मदीक्षेनंतर पावणे दोन पावणे दोन वर्ष महिन्यातच बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले आणि त्यांना जर कमीत कमी दोन तीन वर्षाचे आयुष्य लाभले असते तर आजचे ते चित्र आपल्याला वेगळे पाहावयास मिळाले असते. शेवटी आपण सर्व जागरूक व विचारवंत आहात. डॉक्टर आंबेडकरांचे स्वप्न आपणास पूर्ण करावयाचे आहे. बौद्ध धर्माने उत्कर्ष होईल. जगात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शांतता नांदणार नाही. आपली जबाबदारी मोठी आहे. आपण एक निश्चय केला पाहिजे. जर आपण तसे वागलो तर आपणाबरोबर देशाचा इतकेच नव्हे तर जगाचाही उद्धार होईल. शेवटी माझे भाषण सर्वांना ऐकून सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल तसेच मला या अभियानात सामील करून घेऊन माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.